नमस्कार, मी प्रीती खंडागळे. तर आता आपण आलो आहोत ठाणे महानगरपालिका या क्षेत्रामध्ये. तर आता आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे ठाणे शहराध्यक्ष आणि महासचिवसुद्धा. तर आपण शहराध्यक्षांशी बोलून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी महेंद्र अनभोरे, वंचित बहुजन आघाडी ठाणे शहर जिल्हाध्यक्ष.
काय सांगाल सर, इथल्या क्षेत्रामध्ये, ह्या परिसरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व आहे आणि इथे बिनविरोध लोक निवडून येत आहेत, याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ठाणे महानगरपालिकेच्या या प्रभाग क्रमांक 15मध्ये आणि सर्व ठाणे महानगरपालिकेमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 28 उमेदवार स्वबळावर आम्ही लढत आहोत. आणि दुसरी गोष्ट, जे अपक्ष आपला याच्यावर निवडून आलेले आहेत ते पैशाच्या दमावर, पैशाच्या जोरावर ते निवडून आलेले आहेत.
आणि वंचित बहुजन आघाडीची युती ही काँग्रेससोबत झाली आहे, तर याविषयी तुमचं काय मत आहे?
ठाणे महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीची युती काँग्रेससोबत झालेली नाही आहे. बरेच ठिकाणी आपल्या महाराष्ट्रभर काही बरेच ठिकाणी युती झालेली आहे, परंतु ठाणे महानगरपालिकेमध्ये आमची काँग्रेससोबत कुठली बातमी म्हणजे आमची युती झालेली नाही आहे ना आम्ही कुठल्यासोबत बोलणी पण सुद्धा झालेली नाही आमच्यासोबत.
सर, तुम्ही काय?
मी मोहन नाईक, महासचिव, ठाणे शहर जिल्हा. ठाणे महानगरपालिकेमध्ये आम्ही स्वयंबळावरती वंचित बहुजन आघाडी ही एकटी लढत आहे, कारण सर्व पक्ष हे सर्वांनी युती केलेली आहे, परंतु आम्ही कोणासोबत युती केलेली नाही आहे. या सर्वापेक्षा श्रेष्ठ व ताकदवार ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा आहे, कारण युती नाही कोणासोबत, आम्ही एकटे लढतो आहोत. आणि आम्ही या ठिकाणी जाहीर करू इच्छितो की आम्ही टोटल 28 उमेदवार उभे केलेले आहेत. 28 उमेदवारामधून आमचे 28च्या 28 विजय होणारच, कारण की ज्यांनी ज्यांनी माघार घेतले, परंतु आमचा 28मधला एकसुद्धा हललेला नाही, एकाने माघार घेतलेली नाही. आमचा हा पक्ष हा जसा आमचा नेता तसा आमचा दमदार पक्ष आहे. आम्ही 28च्या 28 निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, ही आमची शेवटची शपथ आहे.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे ठाणे शहराध्यक्ष आणि महासचिव. तर अजून वेगवेगळ्या वॉर्डात जाऊन वेगवेगळ्या उमेदवारांशी आपण चर्चा करूया. तोपर्यंत बघत राहा Awaaz India Marathi.